तर आज आपण आलेलो आहे शेतामध्ये. शेतामध्ये भरीत पार्टी आपल्याला करायची आहे, तर त्यासाठी इथं सगळी तयारी चालू आहे. आमच्या गावाला आलो आहे माहेरी.
ते हे वाशीन ना.
आता वांगे काड्यांमध्ये टाकून शिजायला ठेवलेले आहेत. आता वांगे इथं काड्यांमध्ये टाकलेले आहेत आणि ते भाजायला ठेवलीत वांगी. काल रात्री आमच्याकडे पाऊस पडला होता म्हणून थोडंसं पेट घ्यायला उशीर होतोय. चला वांगे मस्त आता भुजत आलेले आहे. सगळ्यांचे परिश्रम. इकडे विहीर आहे मस्त छोटीशी. हे आहे बोराचं झाड. कांद्याची पात कापते. तिकडे भाऊ आहे लिंबू तोडतोय. ते बघा हे लिंबूचं झाड आहे, तिकडे लिंबू शोधतोय. आता शेतात झाड असल्यामुळे काय असतं ना, येणारे जाणारे जे असतात ते लिंबू तोडून घेऊन जातात. हे बघ इथं दिसतोय एवढा मोठा. हा मग 2-3 लिंबू इथे, इथं पुढे थोडेसे दाखव लिंबू.
हा, ते खालची.
हा मस्त आहे ना मोठे. त्याच्या डोक्यावर आहे बघ तो. हा दिसला, हा तोच.
हा, तो पण. हा एक वैयक्तिक.
माझ्याकडे बोलून द्या. आजे आता वांगे बुजून झालेले आहेत, काढतोय त्याच्यात.
घरी लागत ना.
तर बघा मिरचीची शेती आहे. मिरच्या लावल्या थोड्याफार लावलेल्या दिसत आहे.
आलाय मिरच्याचा.
आल्या आहेत ना, या काय छोट्या छोट्या आहेत, थोड्या थोड्या दिसत आहेत बघा.
हे वांग्याचं शेत आता आलंय ना.
एक वांग्याचं पण झाड आहे इथं मध्ये मध्ये. त्यानंतर तिथं एक अजून भेंडी पण आहे, गिलके आहे. असे आपले घरगुती आपल्याला खाण्यासाठी आम्ही थोडं थोडं लावतो असं. गिलके, दोडके, भोपळा, बडीशोपचं पण झाड आहे इथं.
हे ओवा. बडीशेप.
हे बघा हे शेपूचं झाड असतं, मस्त एकदम सुवास एकदम छान येतो याचा. वा. आता हळूहळू येतील, पालक वगैरे पण लावला जाणार.
तिकडे पण वांग.
ते तिकडे एक वांग्याचं झाड आहे अजून, तिकडे अजून एक वांग्याचं झाड आहे.
हे वांग्याचं. हा हा.
बैलगाडी आले दादा घेऊन.
ते आले सगळे बाचे शेत आले. शेतामध्ये आले ते पाय आले बाचे बरीच पोरी.
हा. राम राम.
भरीत पार्टी चालू आहे.
हा. आता इथे सर्व आमच्या वाड्यातले सर्वांच्या जमिनी इथे,
हा.
हा.
पण करायला पण नाही. आता हे चारा आमचा आहे, त्याच्या शेजारी यांचा घर. आता याचा आजोबा जो होता तो इथे मोठ भरत होता, मिरच्या वांगे पेरत होता, तरी खायला भेटत नाही होतं.
<laughs>
आणि आता याच्या वडिलांनी तिथे विकून हे इथे 7-8 बिघे जमीन घेतली, पण शेतात येत नाही.
हा.
काय केलं शेतात?
हा.
<laughs> बँकेत जाईल का शेतात येईल?
आजकाल सगळं भेटून जातं, मग काय.
ते गावात लोकांचं काम आहे शेतीत जाणं.
हा.
माझ्यासारखे शेती व्यवसाय मागे पडला आणि लग्नाच्या टायमाला शेतीच विचारतात, इस्टेट किती आहे, शेती किती आहे,
हा. विचारतो लोक.
त्यांना ना तुमची पोर जाईन का शेतमध्ये?
कशाला जाईल ते विकायला, मी काय करता.
का नाही जाईन तरी बी शेती विचारता.
<laughs> आता तुम्हाला खोटं वाटेल, सोनू करता अंमळनेर तालुक्यातले आले होते बघायला, ते आगीत दिली त्यांना.
हे जे ते सागवानचं झाड आहे हे. हा, हे आता इकडे तुम्हाला गवत दिसेल, हे सगळं तोडून इकडे गहू पेरणी केली जाईल आता ह्या शेतात. आणि त्या तिथं आहे बोरांचं झाड, तिकडे जाऊयात आता.
बघ पक्षी त्यात.
कुठे वरती?
हा.
खूप आहे.
हा काय इथं समोर घरटं.
घरट घरट.
हे समोर दिसलं?
अरे हा
हे हे
हा,
हे कसलं आहे आणि मोहरीचं?
हे हे तूर आहे.
हा? नाही शेती.
तूर आहे तूर. ही तुराची तूर, आपण जी तूर डाळ खातो ना, डाळ भात आपण खातो, तर ही तूरची शेती आहे. याला तूरच्या शेंगा लागतील.
हे फुल लावून आता.
या पद्धतीने जे शेतकरी आहेत तर त्यांना माहिती असतं या सगळ्या गोष्टी.
उशिरा पेरणी वाटते ही.
ज्यांना नसतील माहिती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल आम्हाला आता हे माहिती, हे काय सांगते.
म्हणजे मंदिरसाठी.
मंदिरसाठी बांधलं ते, म्हणजे हॉल जेवताना
हे आपलं खानदेशातलं सोनं, कापूस.
हा.
तर कापसाचं हे झाड आहे.
पहिले शेतात बसायचे ना मोकळं आल्यावर, मग आता मोकळ्यापेक्षा.
हे बघा, हा आहे सुगरिणीचा खोपा. म्हणजे आता मुडला आहे तो. तिने एकदा जर घर बनवलं, म्हणजे तिने जर घर सोडलं त्यानंतर ती त्याला मोडून चालली जाते परत. तर असे वांगे सगळे थंड झाल्यानंतर सोलून घेतोय,
साल काढून घेतो.
आता याला तेल बघा किती सुटलंय. तर हे आपल्या शेतातील वांगी ताजी ताजी, म्हणून याला मस्त असं तेल सुटलंय.
संदीप पाटील का संदीप पाटील येतात एवढे पण.
असे रसरशीत वांगे छान लागतात खायला. आपल्याकडे मार्केटमध्ये विकायला येतात तर ते थोडे 5-6 दिवस होऊन जातात बरेच गोष्टी, त्यामुळे त्यांना व्यवस्थित तेल येत नाही. आमचं गाव जे आहे असोदा, ते वांग्याचं भरीत म्हणजे वांग्यांसाठी प्रसिद्ध आहे आणि मटणसाठी. आमच्या गावाचं मटण म्हणजे गावाचं नसेल ते बोकडाचंच असतं.
इकडे बरं आवडतो भरपूर आहे.
<laughs> पण ते चविष्ट लागतं. तसं वांगे हे छान लागतं.
विराट कोहली आउट होता होता असा.
म्हणता पकड सांडशी का म्हणता.
आमच्या घरी असं नाही चालत, उलट नाही तर उलट नाही होत नाही.
उलट नाही.
हॅलो, बाहेर जाऊ घरी बोला ना. हा.
बाबा अजून देखाले काय चाललंय ना असं आहे.
ठीक आहे.
सोन्या आला का किप्पा?
नाही, तिकडं कपाशी.
चाल जाऊ चाल.
हा.
मिरची कापू का थोडी?
ओ my, पटकन काप.
दे रे तिथं कैची कैची.
बरं झालं लवकर बोलली.
कापायला.
नाही रे, कैची नाही ना, का चाकू दे ना.
हा ना, तो काय चाकू.
मग हे घे, हिच्यानं कापायला काही नाही.
काही बी न करतो शुभ.
हिच्यानं का आता खुरपण कापा दुसरे लोक.
कुठून आणलं तो रुपये?
का रे?
आहे ना, खुरपं आहे ना.
मी जाणत होता लिंबूसाठी काटे म्हटलं.
हे बघा, आता आम्हाला चाकू भेटला नाही, तर असं पूर्वीच्या काळी हे खुरपं याला म्हणतात शेतामध्ये, त्याचा वापर हा असा केला आहे.
भेटलं नाही.
नाही ना, तपलं नाही ना.
तेल गरम व्हायला ठिकाणी नाही अजून, थांब. ठेचा बनवून आणलाय करून.
ऐसा वो झाड़ियों में घुसते थे वो.
कांद्याची पात टाकली आता. त्यानंतर हे भरीत आहे, हे आता त्याच्यात टाकून कलसून घेऊ छान असं.
बस.
आता भरीत टाकलंय तर छान असं करून घेऊया. पावसामुळे त्या काड्या ओल्या होत्या ना, म्हणून तो सारखा सारखा चुला विजतोय.
कोथिंबीर टाकून देऊ लगेच.
टाकून.
इससे इससे वीडियो शूट कर रहा हूँ तो मैं.
आमच्याकडे आहे ना, दिवाळीला आपण लक्ष्मीपूजन करतो, तर त्याची जी लक्ष्मीची मूर्ती असते आणि आपले हे बैल जे असतात ते आहेत पोळ्याचे, हो ना?
हां, पोळ्याचे बैल आहेत. तर भाऊबीजच्या दिवशी लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मग भाऊबीजच्या दिवशी आपले जे शेत असतं, शेतात आणून त्या लक्ष्मीची मूर्ती ठेवायची असते आपल्या शेतामध्ये आणि ते बैल पण ठेवायचे असतात आणि त्यांची पूजा करायची असते. म्हणजे आपली घरची जी लक्ष्मी आहे, शेत पण आपलं लक्ष्मीच आहे ना, तिथून आपल्याला धनधान्य येतं, आपल्या घराची उदरनिर्वाह त्याच्यातनं होतो. म्हणून मग ती प्रथा आहे अशी की आपली घरची लक्ष्मी इथं शेतामध्ये आणून ही ठेवायची असते, पूजा वगैरे करून. कुठून काय काय याच्यामध्ये? हा, मस्त फुटला. आता मस्त पापड भुजणं चालू आहे. तांदळाचे पापड आहे, नागलीचे पापड आहेत. निखाऱ्यावर आई आणि शुभम दोघं भुजतायत मस्त. चला आता भरीत तयार झालंय मस्त. पान, केळीचे पानं आणलेत, कळण्याची भाकर पण बनवून झाली आहे आणि मस्त चटणी, मिरची, लोणचं, कांदा, कळण्याची भाकर, उडदाचा पापड, त्याच्यानंतर नागली तांदळाचा पापड आहे, मुळ्याचा पाला, मुळा, कांदा, लिंबू, दिवाळीचे लाडू तयार आहेत. कसं झालंय?
मस्त,
मस्त, छान.
सुंदर.
असं म्हणता की भाऊबीजच्या दिवशी बहिणीने भावाला तिच्या हाताने बनवून खाऊ घालायचं असतं. मग झालं ना आता?
हो.
<laughs> हे बघा, असं साबण नसेल ना तर अशी माती घ्यायची, त्याच्याने घासून घ्यायचं आणि धुवून घ्यायचे भांडे.
अॅनाकोंडा खतरनाक
जो अॅनाकोंडा आपला दाखवला ॲक्च्युअल दाखवला ना, त्याच्या बी दुप्पट जातीचे साप इथं आहे.
आता मस्तपैकी जेवण झालं, आराम देखील करून झालं, मस्त हवा सुटली आहे. आता संध्याकाळी इथं जरा पावसाचं वातावरण होतं.
अजूनपर्यंत खोलवर गेले ते दिसत नाही.
आता इकडे विहीर आहे, विहीर बघायला आलोय, तुम्हाला पण दाखवते.
आपल्याला जो अॅनाकोंडा दाखवला ॲक्च्युअल तो हे त्याच्या दुप्पट आहे अजून तो अॅनाकोंडा ॲक्च्युअल मध्ये मध्ये.
हे बघा विहीर खोल आहे.
असं बोललं की समुद्रामध्ये काय प्राणी अजून बाकी
हो.
ते तर समुद्र ॲमेझॉन मध्ये म्हणजे पाय एक जण.
कारण मी गुगलवर टाकलं.